श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पाद शंकरं लोकशंकरं शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः. श्री गुरुपादुका स्तोत्राचं आपण चिंतन करतोय आणि ते चिंतन पुढे नेण्यापूर्वी एकदा दुसऱ्या श्लोकाचं एकत्र पठण करूया. कवित्ववाराशिनिशाकराभ्यां दौर्भाग्यदावाम्बुदमालिकाभ्यां दूरीकृतानम्रविपत्ततिभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्याम. नमो नमः श्री गुरुपादुकाभ्याम. त्या गुरुपादुकांना माझा नमस्कार असो जे माझं दुर्भाग्य दूर करतात. भग म्हणजे काय, भाग्य म्हणजे काय, सहा त्याचे प्रकार कोणते, त्याचे सहा अवयव कोणते आणि ते दूर करणारे सद्गुरू, त्या गुरुपादुका कशा आहेत त्याचा विचार, याचं चिंतन आपण मागील पाठामध्ये केलं. इथे दौर्भाग्यदावाम बुधमालिकाभ्याम इथे एक पाठभेद आहे. दारिद्र असं म्हटलेलं आहे, दरिद्राचा विचार आलेला आहे, परंतु दारिद्र्याचा विचार पुढील श्लोकामध्ये येतोय, त्यामुळे इथे मी आता त्याचा विस्तार करत नाही. परंतु दरिद्र, दीनता ही विविध प्रकारची असते.
आर्थिक असू शकते, मानसिक असू शकते, आध्यात्मिक असू शकते. आणि त्या तीनही प्रकारच्या दारिद्र्याला दूर करणाऱ्या त्या गुरुपादुका आहेत असा इथे तो विचार येतो. गुरु, गुरुभक्ती ही तीनही प्रकारचं दारिद्र्य दूर करणारी असते. ते सांगून पुढे आता वर्णन करत असताना, गुरुपादुकांचं वर्णन करत असताना, स्तुती करत असताना म्हटलं, दूरीकृतानम्र विपत्ततिभ्याम. दूरीकृत, दूरीकृत दूर करणं, केलं, दूर करतात. काय दूर करतात? तर विपत्ततिभ्याम, विपत्ती, ज्या काही आपत्ती आहेत, दुःख आहेत, जे त्रास आहेत, त्या दूर करणाऱ्या या पादुका आहेत. पण कोणासाठी? आनम्र, जे शरण आले आहेत, जे नम्र झाले आहेत त्यांच्यासाठी. मग आता प्रश्न उपस्थित होतो, इतरांसाठी त्या नाहीत का? पार्शालिटी, पक्षपातीपणा झाला हा. जे नम्र झाले त्यांनाच गुरु मदत करतात, इतरांना मदत करत नाहीत, असे तुमचे गुरु पक्षपाती आहेत का? तर नाही. श्री गुरूंच्या ठिकाणी, संतांच्या ठिकाणी असा पक्षपातीपणा नसतोच. दोष असतो तो आपल्यामध्ये असतो, आपण त्यांच्याकडनं चांगलं घेत नाही. नम्र झालो की सहज चांगलं आपल्याला प्राप्त होतं, कारण तिकडे आपला अहंकार नसतो. म्हटलंय काय तर लक्षात घ्या, दूरीकृतानम्र विपत्ततिभ्याम. तर त्या ज्या विपत्ती आहेत, आपत्ती आहेत, त्या दूर करणाऱ्या या गुरुपादुका आहेत. कोणासाठी? तर जे नम्र झाले आहेत त्यांच्यासाठी. आता लक्ष द्या, असा मनुष्य जगाच्या पाठीवर एकही नाही ज्याला कोणताच त्रास सहन करावा लागला नाही. अरे अवतार घेतल्यानंतर भगवंतांना देखील त्रास सहन करावा लागला. प्रारब्धाचे भोग हे कोणाला टळले नाहीत, दुःख कोणाला टळलं नाही. जीवाला, मनुष्याला प्राप्त होणारं जे काही दुःख आहे ते तीन ठिकाणाहून प्राप्त होत असतं, आणि ज्या ठिकाणांहून प्राप्त होत असतं त्यानुसार त्याचे भेद केले गेले. एक सांगितलं आधिभौतिक, एक सांगितलं आधिदैविक आणि एक सांगितलं आध्यात्मिक.
आधी भौतिक, आधी भौतिक, भौतिक भूतमात्रांपासून. आता भूतमात्रांपासून म्हणजे काय, तर सगळी भूत नव्हे, भूत म्हणजे पंचमहाभूत. पंचमहाभूतांचं हे जे जग निर्माण झालंय, स्थूल जग आहे, त्यापासून म्हणजेच काय, तर आजूबाजूच्या ज्या गोष्टी आहेत, परिस्थिती आहे त्यापासून. यामध्ये इतर भूत मात्र येतात, पंचमहाभूतांपासून निर्माण झालेलं सगळं जग येतं, पण ज्या मागे कोणीतरी चेतन करता आहे. म्हणजे काय, तर पुढील गोष्टीमध्ये त्याचा निरास होईल किंवा ते वेगळं लक्षात येईल. ज्या वेळेला आधी दैविक आपण म्हणतो त्यावेळेला दैव याचा विचार प्रारब्ध असा नसून दैव म्हणजे त्या अशा आपत्ती ज्यामध्ये निसर्गाचा समावेश आहे, म्हणजेच पूर, दुष्काळ, भूकंप इत्यादी, यांना आधी दैविक त्रास म्हटलं. त्याच्यावरती आपलं नियंत्रण नाही की कोणाचंच नियंत्रण नाही. आधी भौतिकामध्ये त्या आपल्या प्रारब्धामुळे आहेत, परंतु इतर भूतांपासून प्राप्त होणारे आहेत आणि त्यावरती कोणाचं ना कोणाचं तरी नियंत्रण आहे. आणि या नंतर प्राप्त होणाऱ्या ज्या आहेत त्या आध्यात्मिक आहेत. आणि आध्यात्मिक म्हणजे अधि आत्म, आत्म म्हणजे मी, म्हणजे माझ्याशी केंद्रित असणाऱ्या, म्हणजे माझ्या स्थूल शरीराशी, सूक्ष्म शरीरा स्थूल सूक्ष्म शरीराशी निगडित असणाऱ्या ज्या आहेत, मग त्यामध्ये आजार असेल, मानसिक त्रास असतील, म्हणजेच आधी व्याधी दोन्ही, मानसिक त्रास आधी, शारीरिक त्रास व्याधी, हे दोन्ही त्रास आहेत ते कसे झाले, आध्यात्मिक त्रास झाले. या सर्व त्रासांना दूर करणाऱ्या गुरुपादुका आहेत. मग त्या गुरुपादुका हे त्रास दूर कशा करतात, लक्षात घ्या. याच विषयाची किंवा या विचाराची पुनरावृत्ती मी पुन्हा करणार आहे, तरी देखील आता लक्ष देऊ नका. ज्या वेळेला हे त्रास दूर होतात गुरुकृपेने, गुरुपादुकांमुळे दूर होतात असं आपण म्हणतो, त्यामध्ये दोन भूमिकांवरनं, दोन पातळींवरनं विचार करायचा असतो. म्हणजे कसं, तर आता पहा, गुरुकृपेने, गुरुपादुकांमुळे हे त्रास दूर होतात. याचं एक उत्तर किंवा याचं एक समाधान असं आहे की त्या आपल्याला ब्रह्मज्ञान देत असल्यामुळे आणि ब्रह्मस्वरूप स्थितीवरती आरूढ करत असल्यामुळे, प्रारब्धामुळे हे त्रास जरी भोगावे लागले, ते त्रास जरी अनुभवास आले तरी त्या अनुभवांच्या प्रती आपली अनुकूल आणि प्रतिकूल बुद्धी नसते. त्यामुळे ते त्रास असूनही आपल्याला सहन होत करावे लागत नाहीत, आपल्याला भोगावे लागत नाहीत आणि म्हणून ते त्रास दूर झाले असं वर्णन येतं. याचा दुसरा भाग किंवा दुसरा पैलू असा आहे की साधकावस्थेमध्ये असताना, साधन दशेमध्ये असताना गुरुसेवेचं जे पुण्य असतं त्या पुण्याचा परिपाक म्हणून आणि थोडं पुढे जाऊन गुरुकृपेचा जो परिणाम असतो त्याच्यामुळे हे दुःख, हे त्रास, हे भोग जरी अनुभवास आले तरी देखील ते आपल्याला तेवढं दुःख पोहोचवू शकत नाहीत किंवा दुःख पोहोचवत नाहीत जे आपल्याला अनुभवास आलं असतं जर आपली साधना नसती तर. थोडक्यात, एखाद्या व्यक्तीने रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी एखादं औषध घेतलं असेल तर त्याला आजार होऊन गेला तरी कळत नाही, दुसऱ्याला तो सहन करावा लागतो, भोगावा लागतो. तसंच हे यामध्ये मग गुरुकृपा प्रत्यक्ष होतच असते, आपल्या प्रारब्धामध्ये बदल झालाय असं आपण म्हणतो, पण त्या कर्माच्या सिद्धांताकडे, विचाराकडे मी इथे जाणार नाही. पण हा तो परिणाम आहे गुरुकृपेचा. अनेक ठिकाणी आपल्याला त्याचं उदाहरणाद्वारे स्पष्टीकरण, वर्णन करता येतं, पाहता येतं. अशा प्रकारे दूरीकृतानम्र विपत्तिभ्याम नमो नमः श्री गुरुपादुकाभ्याम, माझ्या विपत्तींना, आपत्तींना दूर करणाऱ्या ह्या गुरुपादुका आहेत, त्या गुरुपादुकांना माझा नमस्कार असो असं वर्णन केल्यानंतर आता पुढे वर्णन केलं जात आहे. नताययो श्री पतितां समीयुः कदाचिदप्याशु दरिद्रवर्याः मूकाश्च वाचस्पतितां हिताभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्याम. ज्यांच्या पुढे एकदा जरी नतमस्तक झाले तरी दरिद्रालाही त्वरित श्री व समृद्धीने पूर्ण करणाऱ्या व मुक्याला वाचस्पती करणाऱ्या श्री गुरुपादुकांना माझा नमस्कार असो.
नताययोहो, ज्यांना नमस्कार केला असता की ज्यांच्या पुढे नतमस्तक झालं असता, आशु आशु त्वरित दरिद्रवर्याः श्रीपतितां समीयुः, जे दरिद्रवर्याः दीनतेने दारिद्र्याने लिप्त आहेत ते श्रीपतितां समीयुः, श्रीपतिता म्हणजेच श्रीव समृद्धीने युक्तपणा प्राप्त करतात, समीयुः प्राप्त होतात त्याला. आणि पुढे म्हणालेत मूकाश्च वाचस्पतितां हि ताभ्यम, मूकाः जे मूक आहेत ते वाचस्पती विद्येने समृद्ध, वाणीने समृद्ध होतात. अशा त्या गुरुपादुकांना माझा नमस्कार असो. पहिला विचार पाहू, अगदी सोपं, बाकी त्याची विशेषण दूर करून अगदी सोपं पाहूया. गुरुपादुकांची सेवा केल्यामुळे त्यांच्यासमोर नतमस्तक झाल्याने काय परिणाम होतो, तर जो दरिद्र आहे, दरिद्री आहे, आपल्या भाषेमध्ये दरिद्री, मराठीमध्ये दरिद्री, इथे दरिद्रवर्याः असं म्हटलेलं आहे. असो, जो दरिद्री आहे, जो दीन आहे, तो काय होतो, श्रीपतिताम समीयुः, श्रीपती होतो. भौतिक दृष्टीने ज्याच्याकडे अर्थ नाही त्याला धन प्राप्त होतं, हे म्हणाल परिणाम दिसेल, मिळणार नाही असं नाही, परंतु ते गौण फल झालं. मुख्य फल काय आहे, तर दैन्य जातं आपलं, आपली दरिद्रता जाते, दारिद्र्य जातं. ते दारिद्र्य काय आहे, तर ते दारिद्र्य दुसरं तिसरं काही नसून द्वैताचं भान, अज्ञान हेच दारिद्र्य आहे. ते सत्वशुद्धी सहाकारे गुरुकृपामृत तुषारे सासिन्नलेनी बोधे वोसरे द्वैत दैन्य, द्वैत नावाचं दैन्य कधी ओसरतं, ते सत्वशुद्धी सहाकारे गुरुकृपा अमृत तुषारे सासिन्नलेनी बोधे वोसरे. पहा काय सुंदर वर्णन केलंय माऊलींनी. म्हणतात ते सत्वशुद्धी सहाकारे, ज्यांचं अंतःकरण शुद्ध झालंय त्यांच्यासाठी काय म्हटलं, गुरुकृपा अमृत तुषारे, गुरुकृपेच्या अमृता, गुरुकृपा अमृताच्या तुषारांनी, सासिन्नलेनी बोधे, बोधामुळे काय झालं, द्वैत दैन्य, द्वैताचं जे अज्ञान आहे ते अज्ञानरूपी जे दैन्य आहे ते दूर झालं. सापडलं उत्तर? नसेल तर पुन्हा सांगतो. द्वैत अज्ञान हेच खरं दारिद्र्य आहे, बाकी दुसरं काही नाही. नाहीतर श्रीमंतालाही अंतःकरणामध्ये दुःख निर्माण करणाऱ्या मायेला दुसरं काय म्हणावं.
जगातील सर्व श्रीमंती आहे, सर्व वैभव पायाशी लोळण घेत आहे, पण तरी देखील पुत्र नाही म्हणून दुःखी आहेच ना. दुःख काहीतरी मर्यादेची भावना आहेच ना. मी स्वर्गाचा राजा नाही, मर्यादेची भावना आहे, दुःख आहे. ते दूर करणार आहे ह्या गुरुपादुका आहे. कसं? तुम्ही मर्यादित आहात, आपण मर्यादित आहोत, हा जो भाव आहे तो भावच दूर करतात ह्या पादुका. पण कोणासाठी? नमस्कार करतात त्यांच्यासाठी. नताययो श्री पतितां समीयुः. गुरुपादुकांचं हे महत्व आहे, परिणाम आहे हा. ज्ञानाद्वारे ते ज्ञान देऊन ह्या गुरुपादुका ते आपलं अज्ञान दूर करतात. इथे होतंय असं पहा, लक्षात घ्या. गुरुचरणांचं, गुरुपादुकांचं, गुरूंचं वर्णन करत असताना सगळीकडे हाच विचार आला. गोस्वामी तुलसीदासांनी गुरुचरणांचं वर्णन करत असताना याच प्रकारचं वर्णन केलंय. तिथे म्हणतात, जे गुरुचरण रेणु सिर धरई ते जन सकल विभव बस करे. जे गुरुचरण रेणु सिर धरई, गुरुचरण रेणु, रेणू बारीक कण, धुळी कण, गुरूंच्या चरणांचे धुळीचे कण देखील जे डोक्यावरती धारण करतात, म्हणजे किती नतमस्तक होतात, किती ते आदराने श्री गुरूंकडे पाहतात, श्रद्धेने विश्वासाने पाहतात. आणि मग त्याचा परिणाम काय होतो? ते जन सकल विभव बस करे, त्यांना जगाचं संपूर्ण वैभव प्राप्त होतं. अरे का नाही प्राप्त होणार? गुरु आणि ईश्वर भेद नाही. ईश्वर का देणार नाही? कसं आहे, भगवंताने व्यवस्था करत असताना एक सोय करून ठेवली आहे. म्हणजे काय, जीवनमुक्त आहे ते जीवनमुक्त आहेत, त्यांची एक रांग लावून ठेवली आहे. मी कल्पनेनेच सांगतोय, परंतु निरीक्षण सांगतोय, म्हणजे लक्षात येण्यासाठी. तसं ऐका. म्हणजे ज्यांना ज्याला जीवनमुक्तीची इच्छा आहे त्यांनी त्यांच्याकडे पाहावं, आचरण करावं.
ज्याच्या अंतःकरणामध्ये संसाराविषयी ओढ नाही परंतु कर्तव्य उरलंय लोकालागी आहेच ना. राजा जनकादिकांचं वर्णन पहा, मग त्यांच्यासाठी काय? त्यांच्यासाठी हा विचार आला. तसं आचरण का असावं? काही नाही. यद्यदाचरति श्रेष्ठस्तत्तदेवेतरो जनाः सयत प्रमाणं कृते लोकस्तदनुवर्तते. मला पाहून लोक आचरण करणार आहेत. माझं जसं आचरण तसंच त्यांचं आचरण असणार आहे, माझ्या आचरणाला ते प्रमाण मानणार आहे. म्हणून त्यांच्यासाठी एक प्रमाणभूत आचरण म्हणून गुरूंना शरण जायचं. मग तसं गेल्यावरती ते माझ्याद्वारे शक्य व्हावं म्हणून भगवंत काय करतात, सगळी समृद्धी सगळं वैभव देऊन टाकतात. संपूर्ण सेवा कर. मग सद्गुरू ती सेवा स्वतःसाठी घेतात नाही, ती जगाला वाटून टाकतात. व्यवस्था आहे, लीला आहे त्या. असो, तात्पर्य त्या गुरुपादुकांना शरण गेलं असता आपलं दारिद्र्य दूर होतं, म्हणजेच आपलं अज्ञान दूर होतं. एवढंच नव्हे तर काय होतं, मूकाश वाचस्पतिताम हिताभ्याम, मूक वाचस्पती होतो. म्हणजे काय, आपल्याला विचार विस्तार करायचा आहे, पाहायचा आहे, पण तो पुढील भागामध्ये पाहू. ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतंगमय. ओम शांती शांती शांती. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम.